नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडीवर. शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. रोटरी निवारा सेंटरचे नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. सन्माननीय रामदासभाई कदम आणि नामदार योगेशदादा कदम यांनी केले स्वर्गवासी मीनाताई ठाकरे नाट्यगृहाची पाहणी. chiplun ची दामिनी देवळेकर पुणे विद्यापीठाच्या LLM परीक्षेत प्रथम. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील अनेक गावातील कार्यकर्त्यांनी तसेच खेडमधील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आरिफभाई मुल्लाजी यांनी अनेक कार्यकर्त्यांसह माननीय नामदार योगेशदादा कदम आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, प्रसिद्ध उद्योगपती बशीरभाई आजवानी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रवेश केला होता. मला वाटतं आता खेड शहर, ज्या खेड नगर परिषदेने महाराष्ट्रामध्ये पहिली नगर परिषद शिवसेनेला दिली, त्या खेड नगर परिषदेची निवडणूक काही दिवसांमध्ये होऊ घातलेली आहे. जेव्हा ती निवडणूक होईल त्यावेळेस आता 17-0 आणि एकतर्फी आमचे नगराध्यक्ष ही अशी निवडणूक 100% आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास आहे. कारण आता जवळपास सगळेच नगरसेवक आज शिवसेनेमध्ये आज सामील झालेले आहेत आणि नक्कीच आजच्या पक्षप्रवेशाने शिवसेनेची ताकद वाढलेली आहे.
दादा, मोठ्या प्रमाणामध्ये गुटख्याचा साठा दिसून आला आणि हा गुटखा जो आहे हा गोव्यामधून मुंबईपर्यंत आला, तर मोठ्या प्रमाणामध्ये हे अनंतराज्य रॅकेट दिसतंय. कसं बघता किंवा कशा पद्धतीनं काय पाहिलं गेलं?
महाराष्ट्रामध्ये गुटखाबंदी असल्यामुळे महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती असलेले जे राज्य आहे त्या राज्यामधला अनधिकृतपणे गुटख्याची तस्करी करणारे काहीतरी रॅकेट्स आहेत आणि हे सगळे रॅकेट्स उधळण्याकरिता पोलीस प्रशासन असेल, अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी असेल, सगळ्यांना आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी chiplun येथे देखील आपण गुटख्याची एक गाडी आपण पकडली होती आणि ह्याचे सूत्रधार कोण त्याच्या मुळाशी जाण्याचे आदेश हे मी दिलेले आहेत. संबंधित आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या SP देखील याची मी कल्पना दिलेली आहे की जे कोणी व्यक्ती असेल त्या मुळाशी आपण पोहोचलं पाहिजे आणि याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. आजपर्यंत जवळपास आपण 450 कोटीचा गुटखा आपण पकडलेला आहे आणि ही कारवाई अशीच पुढे धडक कारवाई पुढे देखील चालू राहील. परंतु फक्त एखादी गाडी पकडली आणि समाधान आम्ही केलं असं आमच्याही नाही, त्या मुळाशी जोपर्यंत आम्ही पोहोचत नाही, तस्करी हे उधळून लावण्यासाठी हे रॅकेट कर्नाटकवरनं असेल, गुजरातवरनं असेल, गोवावरनं असेल, हे जे अनधिकृतरित्या जे गुटखा आणला जातोय पूर्णपणे थांबेपर्यंत आमची कारवाई चालू राहील.
भाई, सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि अशातच तुमचे शिवसेनेचे माजी खासदार आणि नेते गजानन भाऊ कीर्तीकर यांनी देखील एक असं विधान केलं होतं, दोन्ही ठाकरेंबरोबर एकनाथ शिंदेंनी देखील एकत्र यावं असं त्यांनी विधान केलं होतं. आणि दुसरा एक मुद्दा त्याला जोडून की शिंदेची शिवसेना ही भाजप प्रणित शिवसेना आहे असं ते बोलले होते.
मला एक गोष्ट सांगतो मी आपल्याला, गजानन कीर्तिकर साहेब जे बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते पक्षाचं मत नाही त्यांचं. त्यानंतर त्यांनी मला फोन केला होता, माझं त्यांच्यावर बोलणं झालं, माझी चर्चा झाली. मुंबईत गेल्यानंतर आम्ही दोघे बसतोय, मी, आठू साहेब, गजाभाऊ, आम्ही तिघे बसणार आहोत. आणि जे गैरसमज झाले होते ते सगळे गेले, निघाले, झाली माझी चर्चा त्यांच्यासोबत. त्यामुळं तो जो विषय आहे तो त्यांचा वैयक्तिक होता, पक्षाचा नाही. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की उद्धव ठाकरे सोबत कोणी जाणार नाही. उद्धव ठाकरेंचा सर्व सगळा कारभार आता संपलेला आहे राजकीय. हम दो हमारे तीन एवढंच ते शिल्लक राहणार आहे, ते मी अनेक वेळेला बोललोय. म्हणून ठाकरे बँड आता आमच्याकडे आहे, शिवसेना प्रमुखांचे विचार आमच्याकडे आहेत, शिवसेनेचं नाव आमच्याकडे आहे, शिवसेनेचं सिम्बॉल आमच्याकडे आहे, तर ठाकरे बँड आता आमच्याकडे आहे. आणि ज्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेससोबत सोयीक केली, त्या उद्धवकडे बँड कसा असू शकतो? ठाकरे बँड असू शकत नाही. मला एक सांगा हो, राज ठाकरे जाणं न जाणं त्यांचा विषय आहे, पण ज्यावेळेला आदित्य वरळीमध्ये उभा होता विधानसभेला, तेव्हा राज ठाकरेंनी त्याला मदत केली आणि निवडून आणला. पण राज ठाकरेंचा मुलगा ज्यावेळेला उभा झाला त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी त्याला पाडला. हे सगळं लक्षात घ्या ना तुम्ही. अहो, जे राज ठाकरेचे 6 नगरसेवक होते, त्या 6 ते 6 नगरसेवक राज ठाकरेंचे उद्धव ठाकरेंनी फोडले आणि स्वतःला घेतले. राज ठाकरेंना आवडेल का हे? त्या सगळ्या गोष्टी आपण समोर ठेवा आणि फक्त साप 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 म्हणून आपण भुई थोपटतोय काय, याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतंय. उद्धव ठाकरे हा संधी साधू माणूस आहे आणि राज ठाकरेंना सगळं कळतंय हे ना, सगळं कळतं की.
रोटरी क्लब खेड यांच्या सौजन्याने खारी येथे प्रवाशांच्या सोयीकरता बांधण्यात आलेल्या रोटरी निवारा शेडचा लोकार्पण सोहळा नुकताच राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडला. यावेळी रोटरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, खारी नांदगाव ग्रामपंचायतीचे सरपंच राजेश पालकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष आदित्य गांधी, सेक्रेटरी डॉक्टर रियाज मुल्ला, खजिनदार ॲडव्होकेट मिलिंद जाडकर, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, दर्शन महाजन आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खारी येथे आपण एक रोटरीतर्फे निवारा शेड एक उभी केलेली आहे. खूप दिवसापासून इथल्या नागरिकांची मागणी होती, तशीच गैरसोय होती की या रस्त्यावरती खूप लोक उभी असतात बससाठी किंवा काही लोक आपले खेड नगरीतली जी चालायला येतात त्यांना काही ठिकाणी थांबायला व्यवस्था नव्हती. त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी आपण ही बहुमूल्य अशी शेड बांधलेली आहे, बहुउपयोगी अशी शेड बांधलेली आहे. आजच्या या शेडच्या उद्घाटन प्रसंगी माननीय श्री योगेशदादा कदम आले होते, तसेच सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आले होते. त्यांचे मी रोटरी क्लबतर्फे खूप खूप आभार मानतो. तसेच सर्व रोटरी मेंबर्सनी ह्या शेड खूप घेतलेली आहे, तसंच त्यांचं मोलाचं योगदान राहिलेलं आहे, त्यामुळे त्यांचेही देखील आभार मानतो. धन्यवाद.
गेले अनेक वर्षे बंद अवस्थेत असलेले आणि मोकळा श्वास घेण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहाची सन्माननीय रामदासभाई कदम आणि नामदार योगेशदादा कदम यांनी पाहणी करून संबंधितांना आवश्यक त्या सूचना केल्या. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, शिवसेना उपनेते संजयराव कदम, प्रसिद्ध उद्योजक बशीरभाई आजवानी, खेड तालुका प्रमुख सचिन दाडवे, शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम यांच्यासह शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या डिपार्टमेंट ऑफ लॉद्वारे घेण्यात आलेल्या LLM पदव्युत्तर परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून चिपळूणची दामिनी प्रीतम प्रशांत देवळेकर हिने संपूर्ण विभागामध्ये प्रथम क्रमांक पटकावून चिपळूणचे नाव उज्ज्वल केलं आहे. दामिनीचे शालेय शिक्षण chiplun येथील युनायटेड इंग्लिश स्कूलमध्ये झालं. त्यानंतर 12वीपर्यंतचे शिक्षण DBJ college chiplun येथे घेतल्यानंतर तिने वकिलीची पदवी पुण्यातील SCSC कॉलेजमधून पूर्ण केली. त्यानंतर पुणे विद्यापीठाच्या डिपार्टमेंट ऑफ लॉ मधून बिझनेस लॉ या विशेष विषयात LLM शिक्षण घेतले. या अभ्यासक्रमात उत्कृष्ट कामगिरी करत संपूर्ण कायदा विभागात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या दामिनीचं चिपळूणसह पुणे आणि तिच्या शिक्षण संस्थांकडून अभिनंदन होत आहे. दामिनीच्या यशामागे तिची चिकाटी, अभ्यासवृत्ती आणि पालकांचे पाठबळ हे महत्त्वाचे घटक आहेत. तिच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत असून भविष्यात कायदा क्षेत्रात भरीव योगदान देईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. रत्नागिरी येथे गुरांची अवैध वाहतूक पकडण्यात आली असून वाहतूक करणाऱ्या आरोपीवर कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. ही कारवाई रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतही करण्यात आली आहे. दापोली येथे 28 गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्यावर आरोपी संदर्भात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू झाली असली या संदर्भात कोणीही जिल्ह्यात अफवा अथवा चुकीचे मेसेज पसरवत असेल असे पोलिसांच्या निदर्शनास आल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे. रत्नागिरी पोलिसांना आज मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार दापोली पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रत्नागिरी पोलिसांनी एकूण 28 गौवंशची सुटका केलेली आहे. त्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये आरोपीही आम्ही अटक केलेला आहे.
कालही रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एकूण 5 गौवंशची सुटका रत्नागिरी पोलिसांनी केली होती आणि त्यामध्येही आरोपी आम्ही अटक केले होते. कृपया चुकीचे मेसेजेस पसरवून किंवा अफवा पसरवून व्हॉट्सअप मेसेज द्वारे या रत्नागिरी जिल्ह्याची शांतता भंग होईल अशी कोणतीही कृत्य किंवा मेसेजेस आपण कृपया पसरवू नये. पोलीस आपली कारवाई चोखपणे बजावत आहेत, त्यांना आपले कर्तव्य आपण पार पाडू द्याल आणि त्यांना सहकार्य कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जे कोणी असे अफवा आणि मेसेजेस पसरवत असतील आणि रत्नागिरी पोलिसांच्या निदर्शनास आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येतील. कृपया रत्नागिरी जिल्हा शांत राखण्यासाठी रत्नागिरी पोलिसांना आपण सहकार्य करा. धन्यवाद.
खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ अंतर्गत खेड गट क्रमांक 1च्या वतीने 11 जून रोजी सकाळी 10:30 वाजता चिचघर बौद्धवाडी लुबिनी विहार येथे विद्यार्थी गुण गौरव व करिअर मार्गदर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला खेड चाकाळे सुशेरी नंबर 1 चिचघर आणि चाकाळे कोळकेवाडी या गावामधून ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात 10वी 12वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी यांच्या खेड गट क्रमांक 1च्या वतीने गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन करून बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तरी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शक म्हणून मदनभाई सुरा इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंट खेडच्या डायरेक्टर आणि 11 वर्ष IT इंडस्ट्रीमध्ये अनुभव असलेल्या तसेच head of delivery of AIA मध्ये कार्यरत असलेल्या उद्योजिका सजनी बुटाला मार्गदर्शन करणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन खेड गट क्रमांक 1 चे अध्यक्ष अजित मोहिते यांनी केले आहे. याचबरोबर Deep news संपला. धन्यवाद.